नमस्कार, Avanti shedge या चॅनलवर तुम्हा सर्वांचं साग स्वागत आहे. हा व्हिडिओ बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की आम्ही गेलो होतो अलिबाग बीचला. ते तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. अलिबाग बीच फिरून झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही नागाव बीच फिरायला गेलो पहिल्या दिवशी. नंतर दुसऱ्या दिवशी अलिबाग बीच फिरायला जाणार होतो. ज्या रेस्टॉरंटवर, ज्या हॉटेलवर थांबलो होतो तिथं आम्ही असं छानपैकी रेडी होऊन दुसऱ्या दिवशी निघालो होतो नागाव अलिबाग बीचला. आणि मग आम्ही ते छान छान अशा रील बनवल्या आणि मग रील बनवल्यानंतर आम्ही निघालो नागाव बीचला. नागाव बीचला जाताना आम्हाला काय भेटलं? कोळीनबाय रेस्टॉरंट. कोळीनबाय रेस्टॉरंट तर तुम्हाला माहीतच असेल. हे आहे नलिनी काकूंचं कोळीनबाय रेस्टॉरंट. अवंती खूप खुश झाली हे हॉटेल बघून. अवंती म्हणली, चल आई, जायचंच आपण भेटायला. म्हणून आम्ही सगळेजण आलो कोळीनबाय रेस्टॉरंटमध्ये. आम्ही आलो होतो सकाळच्या अकरा साडे अकरा या दरम्यान. अवंती बघा अशी छान छान गप्पा मारत होते. तिला खूप आनंद झाला होता की कारण आम्ही आलो होतो कोळीनबाय रेस्टॉरंटला, म्हणजेच नलिनी काकूंना भेटायला. हे बघा, असं नलिनी काकूंचं खूप छान रेस्टॉरंट आहे. असं वाटत होतं की जणू आपण आलो आहोत कोकणातच. इथला स्टाफ होता, या स्टाफला आम्ही विचारलं, नलिनी काकू येणार आहेत का, आम्हाला भेटणार भेटतील का? तर ते म्हणले नाही, आल्या तरी त्या उशिराने येणार आहेत आणि आम्हाला काही एवढा वेळ थांबायला नव्हता. मग काय, आम्ही तरी पण एक त्यांच्या एक स्टाफमधले एकजण म्हणले की पंधरा वीस मिनटात येतील, म्हणून आम्ही तेवढा वेळ थांबलो. तेवढ्या वेळात आम्ही हा असा छोटासा व्हिडिओ बनवला. मी त्यांच्या हॉटेलचा सर्व व्हिडिओ बनवला. असं हे त्यांचं रेस्टॉरंट आहे. खूप छुन सुंदर आणि छान आहे. असं वाटत होतं की आम्ही कोकणातच आलो आहोत. मग काय, अवंती पण खूप खुश झाली होती. मग थोडा वेळ जेवढा वेळ थांबलो होतो तेवढ्या वेळात अवंतीने मस्त खेळून घेतला, आनंद घेतला गार्डनमध्ये त्यांच्या. हे त्यातला तिथला झोका होता. त्या झोक्यावर बसून अवंती काय बोलत होती तर नलिनी काकूंविषयी. नलिनी काकू कशी बोलते, नलिनी काकूचे डायलॉग काय काय असतात, हेच सगळं बोलत होते. असं आम्ही मस्तपैकी रेस्टॉरंटचा फुल आनंद घेतला बघणे बघ बघण्याचा. आणि काय मग मनवी आणि अवंती बसल्या होत्या झोका खेळत. अवंतीला वाटत होतं नलिनी काकू भेटतील भेटतील भेटतील, म्हणून आम्ही थांबलोच होतो. पण नलिनी काकू काय भेटल्या नाहीत. आम्हाला थोड्या वेळातच कळलं की नलिनी काकू काय आज येणार आहेत पण उशिरा येणार आहेत. हे नलिनी काकूंचं किचन आहे. इथं नलिनी काकू बऱ्याचशा यूट्यूबवरच्या ज्या रेसिपी टाकतात त्या इथं बनवतात त्या. मग काय, मी काय चान्स सोडला असेल असं वाटतंय का? सगळे व्हि तिथला व्हिडिओ करून घेतला. ही त्यांची चूल, इथं त्यांनी काय काय पदार्थ बनवलेले आहेत आणि त्याचे व्हिडिओ यूट्यूबवर पण आहेत. मग काय, आतलं की आम्ही रेस्टॉरंट बघून आल्यानंतर बाहेर असे छान छान व्हिडिओ काढले, फोटो काढले आणि मग परत अवंती आतमध्ये गेली, आईस्क्रीम घेऊन आली. मग काय, आईस्क्रीम खास तोपर्यंत परत थांबलो आम्ही. आणि मग अवंतीने हे सगळं आईस्क्रीम खात खात परत रेस्टॉरंट फिरत फिरायला लागली. बाहेर गेलेलो परत आतमध्ये आलो आणि मग अवंती ही मला अशी आईस्क्रीम घेऊन आली होती. मग बाहेर आलो, नलिनी काकूंचं कोकण फूड बाजार इथे गेलो, बाजूलाच आहे रेस्टॉरंटच्या. मग इथं सगळं मसाले बघितले. नलिनी काकूंच्या रेस्टॉरंटचा आम्ही बनवलेला छोटासा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत टाटा, बाय बाय.